हाय, हॅलो, नमस्कार. मी अधिका परत एकदा स्वागत करते तुमचं माझ्या आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप खास असणार आहे, कारण की आजचा व्हिडिओ मी शूट करत आहे माझ्या माहेरी. तर तर घरामध्ये लग्नाची लगबग चालू झाली होती आणि लग्नाची लगबग चालू झाली म्हटल्यावरती घरामध्ये आपल्या सुवासिनीचा कार्यक्रम असतो, देव घरात आणले जातात. तर अशाच प्रकारे आज आईच्या घरी देव आणण्याचा कार्यक्रम होता आणि त्याचबरोबर जो जानाईचा सवासणीचा कार्यक्रम असतो तोही असणार होता. तर चला आपण आज करूया आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे पहा. आणि हो, या ठिकाणी जानाईला पूजण्यासाठी जे काही साहित्य लागत होते किंवा प्रसाद लागत होता ते या ठिकाणी करत होते. तर चला करूया आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात. आणि हो, व्हिडिओ जर पूर्ण आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग करूया आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात.
त्याला लाव कुकू.
लावलं ना. ए तूने बजाने का ऐसा ऐसा.
माझ्याकडे मी ते नाही वाजवणार.
नाही वाजवावं लागेल.
नाही नाही, हे लय झालं.
मी नाही वाजवणार, तू वाजव. तुला नाही वाजवायचं, मी बी नाही वाजवू शकत. मी मी वाजवतो. घरात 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 घरात. तिथं ठेव बाबा, तिथं तिथं देवापाशी.
माझी तशीच आहे देवाऱ्यावर.
त्याच्यावरच ठेवा, कडाप्यावरच.
तिथं.
हा. देवा पुढं.
आणि लक्ष्मी ठेवू का अशी?
खाली ठेव तिथं कोपऱ्यात कपाटाच्या.
ते खाली तोंड करून ठेव.
आणि तिला कुकू लाव लक्ष्मीला.
थांब, मला हात धुवून येऊन दे आता बाहेर.
मी काढून काढू दिलं सगळ्या गोष्टी.
हा, कशाला उगाच.
नारळामुळं वाकडं झालं का तो इथे खाली अं, त्याला बोट नसल त्याला वाढ.
इथं एक हे द्या ना अगरबत्ती.
नाही नाही, मी चालले रविवारी, मग तिलाच करायचंय परत परत मी रिटर्न आल्यावर कोणती सुट्टी?
कधी येणार आहे? बारा वीस तारखेला येशील, नाही तर एकोणीस ला येईल.
एकोणीसला संध्याकाळी.
ये ना आणि
किती दिवस सुट्टी घेईन ती?
आणि तो
हळद कुंकू टाका तिथं यावर
आज काय लागते महिनाभर.
महिन्याला बोलवा.
शुक्रवारी हळद लागते, शनिवारी सुट्टी देणार तिला, शनिवार रविवार सुट्टी देणार नाही तिला.
येऊ का ठेवून किचन?
हा हा.
दिवसात काय करते गोलीच होईल.
मैत्रिणी मोठी लागते, शंकराला पाठवता होते.
बघा काय कुंकू.
तीन दिवस आधी.
मैना या.
तिला नाही वेळ तर तू म्हटलं फक्त मेकअप बाहेर ठेव.
हळद कुंकू टाकू.
पालथं
ताट देऊ का तुम्हाला करून यायला?
ए, झालं ना ना आता.
तिकडे गेल्यावर नावं ठेवते. सगळे गायच्या काढून दिलं त्या पोरीला नाही म्हणून ते सगळा डाग केलता, तर डाग त्या पोरीने गुंडाळला आणि बाबाली म्हणून गेली का गावाकडे.